नमस्कार, मी कोकणातून मकरंद गुरव, आपल्या मकरंद एम जी ब्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी कोकणात आलो आहे घरी. तर म्हटलं रानमेवा काहीतरी मिळेल, करवंद, तोरणं. तर बघूया आपल्याला आज काय मिळतंय ते. त्यावरती बागेत आलेलो आहे, तर बघतो, चला बघू काय मिळतंय का आपल्याला. चालत आहे बागेत, बाहेर रस्त्यावरच आहे, आपल्याला काही दिसत नाही आहे काय. ते करवंद दिसत आहे आपल्याला, करवंद लागलेले ते बघू शकता, एकदम भारी आहेत. अजून पिकलेले नाही आहेत, कारण का आत्ताचा एप्रिल मार्च चालू आहे, मग एप्रिलच्या एंडिंगला पिकायला सुरुवात होते. चला, एका तर रानमेव्याचा आपल्याला आनंद घेता येतोय. करवंद खायला मिळालेलं आहे, म्हणजे या वर्षाचं मी नवं केलेलं आहे करवंदाचं. घरी नवं करण्यासाठी हे घेतलेले आहेत करवंद खायला. मी तर केलेलं आहे नवं, पण घरच्यांना पण थोडी न्यायला पाहिजे म्हणून तोडून घेतलेले आहेत खायला. इथूनच आपण पुढं आलो आहे. मला आता दिसते तोरणाची वेल, बघूया. काटे तर असतात, जवळच मिळालं हे बघा, बघू शकता तुम्ही तोरणं लागलेले आहेत. आता आहे हा काटा आहे तोरणाचा, एकदम वाकडा आहे, सुईपेक्षा जास्त टोचतो तो. तोरणं लागलेत, जेवढे आपल्याला हातात येतील ना तेवढे काढायचे आहेत. पूर्ण पिकलेत, अजून अर्धे पिकायचे आहेत, थोडीशी पिकलेत, जेवढे पिकलेले आहेत तेवढे काढायचा प्रयत्न करतो, कारण का काटे भरपूर टोचतात हाताला. असं धरून पकड पकडते ते झाड अक्षरशः. अशी याची हिरवी पानं असतात आणि ह्याला असे वाघनखासारखे काटे असतात, हे बघू शकता. त्यांना जपून काढायला लागतं, पकडतं डायरेक्ट. जेवढे हातात येत आहेत तेवढे काढायचे आहेत. बघू शकता आपल्याला मोठा तोरणांचा एकदम घड मिळालेला आहे. एक फांदी वाकवून घेऊन आता काढायचे आहेत, कारण का काटे एकदम एकदम टोकदार आहेत. नाही नाही म्हणता तर आपल्याला एवढी तोरणं मिळालेलीच आहेत. तर तुम्ही कधी कोकणात आलात मार्च महिन्यामध्ये तर तुम्हाला या तोरणाचा स्वाद नक्की घेता येईल. तर आवर्जून आपल्या कोकणात यावं ही तोरणं खायला. काजूची झाडं लागले आहेत, काय काय ठिकाणी आहेत मोहर, अजून मोहरतात आहेत, पण काय काय ठिकाणी बिया धरले आहेत, काजू आहेत, आतमधून भरपूर लागले, बाहेर एवढा दिसत नाहीत पण आतून भरपूर लागलेले आहेत. दाखवणार आहे काढून काय काजू, काजूच्या बिया. आम्हाला कोकणकरांचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे हजार रुपये किलो असणारी काजू ते आमच्या आम्ही जेवणात वापरतो खाण्यासाठी, रोजच्या भाजीला असतात. म्हणजे किती भाग्याचं आहे. जर कोकणात जन्म घ्यायचा असेल तर देवाकडे एकच प्रार्थना करा की पुढचा जन्म कोकणात होऊ दे, जेणेकरून तुम्हाला भरपूर काय काय खायला मिळेल, बघायला मिळेल. हे कोकणाची परंपरा आहे, ती अनुभवायला मिळेल. एवढ्या बिया मिळालेल्या आहेत, काजू पण चार मिळालेले आहेत, एका भाजीची सोय झालेली आहे आजची. तर या काजू खायला, काजूची भाजी खायला. फळांचा राजा आंबा, तर आता आतुरता आंब्याची आहे. तर कोकणात लागलेले आहेत आंबे. हे बघा, साईज थोडी छोटी आहे पण तयार होत आहेत आंबे, बघू शकता. अजून शा साईज थोडी छोटी आहे, थोडा टाईम लागेल. एक पंधरा वीस दिवसांनी आंबा तयार होईल आणि लवकरात लवकर आपल्या मार्केटला येईल. तर लवकर लवकर, तर सगळ्यांनाच आतुरता आहे आंबा खाण्याची, तर लवकरात लवकर येईल मार्केटमध्ये आंबा. बघा, अशी आंब्याची शेती केली जाते. मेहनत भरपूर घे घ्यावी लागते. सहजासहजी आंबा आपल्याला काही मिळत नाही. फवारणी, कीटकनाशक अशी मागातली थोडी औषधं वापरायला लागतात, त्याच्याशिवाय आंबा होत नाही. बघू शकता, हे बघा येईल लवकरात लवकर आपल्या भेटीला. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करे शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, जय महाराष्ट्र.